नमस्कार, असंच पाहिजे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
आज लास्ट गुरुवार आहे आणि लास्ट गुरुवार असल्यामुळे आज महालक्ष्मीचं उद्यापन असतं. त्यासाठी आम्ही सगळ्या बायकांना बोलवलंय घरी, त्यांना वाण द्यायचं असतं. आपल्या मनात येईल तेवढ्यांना देऊ शकतो. काय हो आई?
हा
अगोदर आमच्या देवाची पूजा केली, त्याच्यानंतर आम्ही महालक्ष्मीची पूजा करतोय. आता ते घट वगैरे मांडतोय, सजवलंय आईने. मी रांगोळी वगैरे काढली आहे, ते पाट वगैरे ठेवून त्याच्यावर कपडा व्यवस्थित, वस्त्र वस्त्र बोलतात त्याला, सॉरी, त्या घाल टाकून घेतलं आहे.
हा वस्त्र. हा
आता आम्ही हे तांब्या म्हणजे कळस देवीचा घट मानतात ते उचलून त्याच्यावर ठेवणार तांदळावर. आणि आता आई फोटोला हार घालते. थांबा, आपण तिथे ठेवल्यावरच घालूया.
हा ठीक आहे.
मग काय बोलता आई, अजून आज महालक्ष्मीचे उपवास म्हणजे लास्ट गुरुवार आहे.
आज लास्ट गुरुवार आहे. बघा मी देवीला कशी सजवली, तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय चुकलं असेल तर. आणि आता मी लक्ष्मी आईला बसवते तिकडे. आज मला सुट्टी आहे.
आम्ही आणि असंच सजवतो दरवेळेस, मी नाही तर आई सजवते, पण ह्या काय काय आई, <laughs> आम्ही सा एकदम सिंपल मध्ये सजवतो, असं एवढं हे नाही करत.
हा आम्ही सजवतच राहतो देवीला दर गुरुवारी. प्रतिभा हा पहिला तर फक्त मी नारळाचं फळ ठेवायची आणि हे करायची.
हा, आता म्हणजे
आता प्रतिभा घरी आल्यापासून मी देवीचा मुकुट लावते.
हे कपडे वगैरे मुकुट वगैरे लावतो.
हा
अगोदर आई साधीच पूजा करायची.
का तर मला कामाला पण जायला लागायचं आणि माझी गडबड व्हायची, मला पावणे आठलाच निघायला लागायचं. मी सकाळी पाचला उठून सर्व काय घटबीट मांडून निघून जायची कामावर. थोडीशी खिचडी बिचडी बनवायची. संजोग कामावर ना येईल त्याला मी खिचडी बिचडी बनवून जायची. तर बघा मी घट बरोबर मांडलाय की नाही मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही नक्की.
आणि ते
कमेंटमध्ये सांगा मला मी देवी कशी सजवले, पटकन सांगा मला.
आणि अजून पाच फळं ठेवायचे आई, विसरलात काय?
नाही सर्व ठेवते मी, सर्व ठेवणार आहे.
हे घ्या,
पाच फळं.
प्लेट आणू का?
हा प्लेट आहे ना तिथं, आणि इकडं प्लेट आहे इकडं, दे इकडं.
थांबा, घेऊन येते. ही नाही,
इबा इबा प्लेट. हां धुवून मी थैलीतच ठेवले होते फळं, जरा पुसून घेते. आणि ताट आण प्रतिभा ठेवायला. आज पटपट सर्व जेवण बिवण लवकर बनवायचं आहे. आपल्या बायकांना लवकरच बोलवलं आहे, आता सर्वीकडे जायला लागतो.
हे घ्या. गणपतीची मूर्ती नाही ठेवली आई आपण.
अगं ठेवायची आहे अजून, पूजा मांडायची आहे बेटा. थांब जरा, हे व्यवस्थित ठेवून दे मला पहिला.
ते बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण करत असाल. हे फळ इथं ठेवूया आपण. देवीचा फोटो तिथं ठेवला आहे. आणि काय ठेवायचं आहे आपल्याला? थोडीशी गणपतीची मूर्ती ठेवायची आहे, फुलं ठेवायची आहे, सर्व काय ठेवायचं आहे. ते आपण करतच राहूया पूजा. आणि पोथी पण आता मी सकाळीच वाचून घेणार आहे.
कारण की संध्याकाळी गडबड नको, कारण की मग कसं घाईघाईमध्ये मग व्यवस्थित पोथी वाचून होत नाही, म्हणून आताच आम्ही पोथी वाचून घेणार आहोत.
हां
नागिनीची पानं.
आहे ना, पानं बिनं सर्व आणलेली आहेत मी. हे बघा, पानं पण आणलेली आहेत.
आणि आज आमच्या वेदांना सुट्टी आहे, क्रिसमसची सुट्टी लागली, म्हणून तो आपला बिचारा कॅडबरी कुठे काय आहे ते शोधतो आणि आणतो.
हा
काय खायला ना, काल पडलीला ना तू बेटा, दात लागला ना इथे.
वेदांत वाट बघतोय, पाया कधी मी पडतोय.
हा आता आम्ही स्वामींच्या मठामध्ये पण जाणार आहोत.
गणेशाय नमः, गणेशाय नमः, गणेशाय नमः.
अगोदर देवीची पूजा करतो, नंतर स्वामींच्या मंदिरात जाणार आहोत.
हा
फायनली आमची महालक्ष्मीची पूजा झाली, कारण की आता सगळ्या बायका येऊन गेल्या आमच्या घरी, त्यांना आम्ही वाण दिलं. मग बाकी आता देवीला नैवेद्य वगैरे दाखवलाय, तुम्ही बघू शकता.
सर
आणि आमची देवी कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही साधीच सजवली आमच्या देवीला.
चले जाना. ओके ओके, हाँ ठीक.
ड्रेस घालून चालले आज सगळं.
ए बेटा घर
काय
ए बच्चू, ते तेरे को केला मिला बच्चू?
है है आंटी, इधर है थाली में.
ये ले ये ले.
बघूया हा किती प्रेम आहे.
बाई बाई एवढं दाबून लावलं तर प्रेम कसं काय राहतं?
आहे का नाही मग?
फायनली आमच्या देवीचं उद्यापन झालेले आहे आणि खूप म्हणजे असं वाटलं नाही का आज आपण थकले म्हणून, कारण की देवीने आम्हाला शक्ती पण दिली तेवढी.
म्हणून हो, शक्ती दिले, ताकद दिले.
तिची देवीची सेवा करण्यासाठी आम्हाला दोघींना भक्कम ताकद दिली.
श्री स्वामी समर्थ.
आणि चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
जय महाराष्ट्र. समर्थ.